वीस तारखेला मतदान महाराष्ट्रात आहे, पण मतदानातून भविष्य अधोरेखित होणारे दोन राज्यांचं, महाराष्ट्र आणि गुजरात. दरडोई उत्पन्नामध्ये गुजरात महाराष्ट्राच्या मागे होता, तो आता पुढे गेलाय. देशाच्या एकूण जी डी पीमध्ये महाराष्ट्राचा वाटा पंधरा टक्क्यावरून घट होऊन तेरा टक्के झाला आणि त्याचवेळी गुजरातचा वाटा जो साडेसात टक्के होता तो वाढून आठ टक्के झाला. कसा? कारण महाराष्ट्रातून अंदाजे दहा लाख कोटींची गुंतवणूक गुजरातकडे गेली. त्या गुंतवणुकीपाठोपाठ महाराष्ट्रातून अंदाजे आठ लाख नोकऱ्या गेल्या आहेत. दीड लाख मराठी तरुणांना रोजगार देऊ शकणारं मुंबईतील नियोजित I F S C centre गुजरातला गेलं. महाराष्ट्रात होणा येणारा दीड लाख कोटींचा वेदांता फॉक्सकॉन सेमीकंडक्टर प्लांट गुजरातला. महाराष्ट्रातील हजारो कोटींचा टाटा एअरबस प्लांट गुजरातला. पालघर येथील राष्ट्रीय सागरी सुरक्षा प्रशिक्षण केंद्र गुजरातला. मुंबईतील हजारो कोटींचा डायमंड व्यापार गुजरातला. चाकणसारख्या महाराष्ट्रातील एम I D सीमधले शेकडो कारखाने आणि त्यांची कार्यालये गुजरातला. मुंबईतील शेअर मार्केटचं कामकाज गुजरातला. देशातील पहिला पाणबुडी पर्यटन प्रोजेक्ट सिंधुदुर्ग इथून गुजरातला. महाराष्ट्रात होणारा बल्क ड्रग पार्क गुजरातला. बंदरे, हिरे व्यापार यासारखे मोठे प्रोजेक्ट ज्यातून मोठ्या प्रमाणावर लहान व्यवसाय, रोजगार निर्माण होऊ शकतात, सगळं गुजरातला. बुलेट ट्रेनचा फायदा जास्त होणार गुजरातला, पण खर्च महाराष्ट्राच्या वाट्याला. महाराष्ट्र सरकारच्या म्हणजे तुमच्या आमच्या महानंदा डेअरीचा व्यवस्थापनाचे अधिकार गुजरातला. महाराष्ट्राच्या वाट्याचं पाणी गुजरातला. परदेशी पाहुणे आले तर त्यांना घेऊन जाणार गुजरातमध्ये. वर्ल्ड कपचे महत्त्वाचे सामने जे मुंबईत व्हायचे आता होतात अहमदाबादला. नुकत्याच ऑलिम्पिक स्पर्धा संपल्या, त्यात गुजरातमधल्या खेळाडूंनी किती मेडल्स आणले, किती खेळाडू गेले, पण खेळांसाठी राज्या राज्याला दिल्या जाणाऱ्या पैशात महाराष्ट्राला मिळाले एकशे अकरा कोटी आणि गुजरातला मिळाले सहाशे आठ कोटी. दरवर्षी मुंबईत होणारे फिल्मफेअर सारखे अवॉर्ड कार्यक्रम झालेत, आता जातात गुजरातला. इतकंच नाही तर ताडोबा, गडचिरोलीतले हत्ती, जुन्नरमधले बिबटे हे सुद्धा जातात गुजरातला. पण गुजरातमधनं सिंह इतर राज्यात कधी पाठवलेलं बघितलंय का तुम्ही? बारसू रिफायनरी महाराष्ट्रात, पण प्रोजेक्ट जाहीर होण्याआधी गुजराती व्यक्तींना माहिती मिळून त्यांनी जमिनी करून खरेदी करून ठेवल्याच कशा? कांदा निर्यात करण्यासाठी मध्यंतरी सूट दिलेली ती फक्त गुजरातच्या कांद्याला. महाराष्ट्र फूड आणि ड्रग्सने गुजराती कंपनीने बनवलेल्या औषधांबद्दल अनियमितता दिसली म्हणून तक्रार केली, पण गुजरातमध्ये त्यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. आणि इथे महाराष्ट्रात काय, मराठी व्यावसायिकांची गळचेपी करणार, व्यवसायात कार्टेलिंग करणार, यांना त्या मार्गाने कमावलेल्या पैशाच्या जोरावर स्वतःला उच्च समजणार, मराठी बोलणार नाही. महाराष्ट्रात मुंबईत दुकानावर मराठी पाट्या नको अशी मागणी करत कोर्टात गेलेले. आणि हे सगळं होत असताना मध्यंतरी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री गुजरातची बाजू घेत विचारतात, गुजरात काय पाकिस्तानात आहे का?
मग महाराष्ट्र पाकिस्तानात आहे का? आणि तुम्ही उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे की गुजरातचे? म्हणून तुम्हाला ठरवायचंय महाराष्ट्रातल्या निवडणुकीत तुमचं मत महाराष्ट्राला की गुजरातला.